जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा निर्णायक दिवस ठरला होता, कारण या दिवशी महाबळेश्वर तालुक्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांनी हे आपलं अपक्ष जे उमेदवार होते त्यांनी या ठिकाणी माघार घेतलेले आहे. यापैकी या ठिकाणी जे पांडुरंग सुतार, पांडुरंग सदाशिव सुतार यांनी या ठिकाणी अपक्ष अर्ज भरला होता, मात्र त्यांनी या ठिकाणी तो अर्ज माघारी घेतलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख गणेश उत्तेकर आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांचं काही निवेदन आहे, ते या ठिकाणी ते शिवसेना पक्षाकडे महाबळेश्वर तालुका या तालुका प्रमुखांकडे देत आहेत. सर्वप्रथम खऱ्या अर्थानं तुम्ही या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष भरला होता, माघारी घेण्यामागचं नेमकं काय कारण?
माघारी घेण्यामागचं कारण एवढंच आहे की आज माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय भाजप पक्ष या पक्षातून आम्हाला OBC आरक्षण भूतडगणातून असताना आम्हाला त्या आरक्षणातून त्या सीटा उभ्या केल्या गेल्या आणि आज माननीय एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेना या शिवसेनेतून आम्हाला OBC आरक्षण असूनसुद्धा आम्हाला त्या आरक्षणाचा लाभ OBCला देण्यात आला नाही. पण त्याची पूर्वत्व दखल माननीय गणेशजी उतेकर साहेब, रणजित सिंग भोसले आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घेऊन पुढील काळात येणाऱ्या निवडणुका या तुम्हाला जिथं OBCचं आरक्षण असेल त्या OBCच्या आरक्षणाचा पूर्वत्व तुम्हाला लाभ देण्यात येईल या आश्वासनावर आजचे आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेऊन आमचा संपूर्ण पाठिंबा माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना देत आहोत आणि इथून पुढील त्यांनी आश्वासन त्यांचं पाळावं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विकासाच्या मुद्द्यावरती खऱ्या अर्थानं हा अर्ज माघारी घेतलाय असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. या निर्णयाचं स्वागत शिवसेना तालुका प्रमुख या नात्यानं गणेश उत्तेकर काय बघतायत, कसं त्यांची भूमिका आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
निश्चितच महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं जे राज्य आहे या राज्याचा धनी आणि या राज्याचा प्रमुख माणूस हा जेव्हा चांगला असतो, उत्तम असतो, तेव्हा त्यांच्या मागे खूप लोक येत असतात. हे आम्ही अनेक दिवसांपासून पाहत आलोय. आज OBC समाजानं जे सातारा जिल्ह्यामधल्या महाबळेश्वर तालुक्यातल्या या संपूर्ण संघटनांनी संपूर्णपणे पाठिंबा शिवसेना पक्षाला दिलेला आहे, हा केवळ विकासाचा भाग आहे. याच्यामध्ये एकनाथ शिंदेवरचं प्रेम आहे. एकनाथ शिंदे या भागाचे मुख्यमंत्री असल्यामुळं, उपमुख्यमंत्री असल्यामुळे जो काही विकास दिसतोय त्याच्यावर या सगळ्या मंडळींचा विश्वास आहे. त्यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता, प्रत्येकाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे, मात्र कोणासोबत जायला पाहिजे आणि कधी तो निर्णय घ्यायला पाहिजे त्याचा योग्य निर्णय या सगळ्या मंडळींनी घेतला. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि ते आमच्या हातात हात घालून इथून पुढे काम करणार आहेत. त्यांची असणारी अपूर्ण कामं ही पूर्ण करण्यासाठी आम्ही सुद्धा रात्रीचा दिवस करून निश्चित स्वरूपामध्ये ते पूर्ण करू.
जातीच्या आरक्षणाच्या नुसार जिथं जिथं त्यांचे प्रतिनिधी उभं करण्याची आवश्यकता पडेल त्या ठिकाणी शिवसेना पुरस्कृत करून आम्ही या मंडळींना, या ओबीसी समाजाला आणि पर्यायानं आपल्या विभागाला न्याय देण्याचं काम निश्चितप्रमाणे शिवसेना करेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आमचे उमेदवार पांडुरंग सुतार यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो की कारण त्यांनी मोठ्या मनाने आमच्यासोबत येण्याचं काम दाखवलेलं आहे आणि त्यात आमच्यासोबत काम करणार आहेत. त्यांना इथून पुढे सन्मानाची वागणूक देण्याचं काम निश्चितप्रमाणे शिवसेना करेल.
खऱ्या अर्थानं या उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी या उमेदवारानं दिलेलं समर्थन आणि त्यांना जो दिलेला शब्द आहे तो या ठिकाणी शिवसेना नक्कीच पाळेल असं या ठिकाणी आपलं मत गणेश उत्तेकर यांनी व्यक्त केलेलं आहे. Nitin Gaikwad, DDM news, Mahabaleshwar.